ह्याचा बनवता आम्ही आता पुरी आहे.
बेल घालते वाकून आणि जेवणावर.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे jagbhar Bhatkanti. तर आजचा दिवस खूप खास आहे. आज आपला आहे 26 जानेवारी आणि जो की प्रजासत्ताक दिन म्हणून ओळखला जातो. आणि सांगायचं म्हटलं तर आपल्या मंडळाची सत्यनारायणाची महापूजासुद्धा आहे आणि आपल्या सत्यनारायणाच्या महापूजेला 25 वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्याबद्दल आपण भरपूर कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. म्हणजे जसं की झेंडावंदन होईल सर्वप्रथम, त्यानंतर सत्यनारायणाची महापूजा होईल, त्यानंतर महिलांचा हळदी कुंकू होईल, परत रात्री आणि रात्री एकदम खास म्हणजे रेकॉर्ड डान्स होतील आपले लहान मुलांचे. तर तुम्हाला मजा येईल बघण्यात. तर चला आपण सुरू करूयात, थोडं फ्रेश वगैरे होऊ आणि आपला पुढचा वाटचालीला सुरू करूया. तर मंडळी, झेंडावंदनाचा कार्यक्रम आपला सुरू झालेला आहे आणि इथे आता पूजा केली जाते. बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, झेंडावंदनाचा कार्यक्रम आपला संपलेला आहे आणि आता आपण जातोय पूजेच्या मंडपात. सत्यनारायणाची महापूजा जिकडे होणार आहे त्याच्या मंडपात जातोय.
ये देखो हम इतना काम कर रहे हैं.
पोरं आपले काम करतायत.
ये फोन लेके सो रहा था, अभी उठ गया है.
आपको देख के हम रात
कोण ऑन
ए ऊपर ले जा रे.
हे मी काय ए इकडनं लावा, एकाने ऑरेंज लावा, ऑरेंज कलरचा लावा इकडं.
ए लाव रे. असं लावू का?
तर मंडळी आपल्या इकडे फरसाण वाटपाचं काम होतंय.
तू घेतलं? घेऊन जा, घेऊन जा. बघून तू घे.
आपलं झेंडावंदन झालंय आता.
कोण बाकी?
तसं फरसाणामधलं आपण काय खात नाही चॉकलेटशिवाय. बघा दाखवतो, चॉकलेट घ्यायचं, बाकीची प्लेट वापस द्यायची. अगा अगा ह्याच्यात टाका चॉकलेट.
पाहिजे चॉकलेट आणखी?
हा नको नको नको, अपने को चॉकलेट मिला अभी.
मेरे दिखाओ, खुद जान जाओ.
पेढा खावा.
बटन तुम्ही घ्या.
तर म्हणजे पूजेच्या मंडपाचं काम अर्धवट आहे, चालू इन प्रोग्रेस. ते आमच्या पोरी रांगोळी काढतायत. छान अशी रांगोळी काढलेली आहे आपली, बघू शकता तुम्ही. थांबा.
हार्ट येतोय मला.
हो बायनो, काय काढता?
रांगोळी.
हो, खायची रांगोळी कोकणातून मालवण हा
चुन्याची रांगोळी. चुन्याची.
सोन्याची
एकदाच काढू.
काढतलोय का? खयच्यान शिकवला तुम्हाला या?
आम्हीच शिकला.
काय म्हणता बघू. अशी रांगोळी काढली आपल्याकडे. मित्रांनो, आपला पूजेचा सामान आणला जात आहे इकडं, जेवणाचा सामान या आणि इकडं टोप,
अरे ठेवते तू खाली जा ना.
कढई आहे, टिंग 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 टिंग. हे बाबा नीट ठेव.
कशी पण ठेवू नका.
बाला आरामात आणा, आरामात आणा. ठेव एक साईडला, ठेव एक साईडला ठेव. ले बाला ले, बाला ले. झालं का खाली झालं?
रांगोळी काढून झाल्यानंतर आपण गेलोय जेवणाची तयारी कशी चालू आहे ते बघायला.
टोप राहू दे, टोप कोण नाही करणार.
बघूया.
टाकण्या पण काय ब्लॉग बनवतो की?
द्या दे राहू दे.
आता चालू आहे आपला फोडाफोडीचा कार्यक्रम.
पिशी काढ ना, त्या पाण्यात पडेल. पडलेले थोडासा दे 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 दे.
हे शेंडा केवढा काढायचा दादा?
वाडगा ताटाच्या बाहेर घे ना, म्हणजे ते हे पडणार.
झाला?
नको, राहून दे. ठेव ना इथं.
काय एवढा फायदा नाही तुमचा रे बाबा. इतना फैट बढ़ा के क्या फायदा, क्या किया तुम लोग बताओ.
नको.
कसली देवाची भांडी?
हा, त्यांना सांगितलं त्यांची घासायला.
माझ्यात पण नाही वाटत, ताकद नाही, तो बोलणं निघत नाही. लावा जोर. मोठ्या तर 4 नारळ सोलून झालं, आम्ही एकाच सोलता बघू.
अरे मी पहिले कामात होती ते. ते का नारळ भरपूर ठेवले ना, घेऊन ये मला न्यायला.
अहो नारळ आज म्हणजे खोबरा कापून झालेला, आता किसण्याचा कार्यक्रम चालू आहे आपला.
एका हातान काय किसतेस बाय?
मला ते एखाद्यालाच जमतं.
असा कसा एका हातान जमतो? त्या बघ दोन हातान किसताय, तू एका हातान किसते.
त्यांना सवय पडली.
सवय पडली तुला एका हातान सवय आहे? अनुभव अनुभव.
मला ते एका हातानंच सवय पडली.
हा, हे कांदा कापायचा प्रयोग चालू आहे आपला. डोळे जमायला लागले रे. डोळे जमतात ना बाय? तो बाय डोळे जमतात ना? का रडतेस काय? अगं रडू.
ढीगभर पीठ मळून ठेवलं आहे. तर महिला मंडळाला नक्की विचारूया आपण की कसलं पीठ आहे ते नक्की.
काय बनवायचं हो याचा?
याचा बनवता आम्ही आता पुरी आहे.
पुऱ्या.
पुऱ्या, पुऱ्यांचं पीठ भरभरून ठेवला होतो.
पुऱ्यांचं वेळ. 25 वर्ष झाले ना. हा, म्हणून भरभरून खावा एकदा. एकाने 25 खायचे एका काकी पाणी द्या.
आणि व बाय 25 कुणाच्या जात आहे 25.
अगे आयशी पाणी दे इकडं. ती बघते, तिला वाटलं कम.
वरती पण आपला जेवणाचा कार्यक्रम चालू आहे. काय खोबरा किसला, इधर बटाटा किसतायत, इथं काय त्या टमाटर किसलाय, कांदा किसलाय, इथं कड्या ढवलतायत.
हे बघ मसालो पण झालो. हा आचार सगळ्या दिसला. रात्रीच सगळं गेलं ना.
वाटाणे सोले. हे काय रात्रीचा बरोबर? हा
मसाला वाटत. मसाला वाटायला घेऊन चालले. ए तिच्याकडे तिच्याकडे ती सांग.
कुठं घेऊन जाता? खोबरा भाजणे घ्या अभी. चला चला, जेवण तर तर राहणार आहे आपला.
मला.
तर मंडपाची तयारी पण झालेली आहे आपली ऑलरेडी, थोडंसं काम बाकी आहे, बघू शकता तुम्ही. मंडप सजवला आपला इकडे. घरात सुद्धा आपली सजावट चालू आहे लोकांची. मोठी वाट टाकता एवढी? किती वेळ चालत आहे आपली?
हा, उद्यापर्यंत.
संध्याकाळपर्यंत चालत एवढी मोठी?
उद्यापर्यंत चालेल.
ओय काय करता? बच्चे लोग की पार्टी चालू है अपनी, रुको रे, साइड हो जाओ, पार्टी में शामिल करो.
लाइक करो, शेयर करो.
ए चुप
ये देखो, लाइक करो, शेयर करो, बेल को घंटी बजाओ और कमेंट बॉक्स में बोलो.
हमरे अपना अपना पार्टी चालू है, रुको.
इथं बस, सगळे येणार. हा.
तिथं पुढे एक करतात बघ, ते त्यांचा पण एक आहे. ते शेंगदाणे नाही इन्साफी आहे यार.
शेंगदाणे संपले.
ए जीव पाठी पाठी हो.
ए तेरा क्या है, तेरा क्या है, इनका क्या है? ए अरे बाहर वाला आदमी नहीं चाहिए हमको.
ए जीवा,
ए नाही आता मी
हा.
अरे जीवा पाठी हो नाही बाबा, देते ना, वाटते ना.
मला कुठं गेले?
हा देते ना.
पप्पा घेऊन गेले तुझे.
ए तुला दोन, तुला दोन. हे काय आहे? बिंगो मॅडंगल. तुम्ही कॉन्ट्रो काढला?
हा,
जीव मागे वदर वेता दे.
किती रुपये?
70 रुपये, 75 रुपीज, 75 म्हणजे
70 रुपये.
मागे हो ना.
70 रुपये की 5. कोल्ड्रिंक पण आणली दोन बॉटल.
अमीर आहे रे तुम्ही लोक, आम्हीच गरीब आहे.
पाठी बघ.
पैसे माझ्या खिशात ठेवून आहेत.
ए जीव जीव पाठी हो, तू पाठी हो. ते याला कुठं?
पूजेची पण आपल्या तयारी झाली आहे पूर्ण.
ठीक आहे, बिल कोणा ते जाऊ दे.
बघा.
बरं, साहित्य घ्या, मला तयारी करू द्या.
हा, मी देतो. यांचं झालं.
हा, टाकायचं.
तर पूजा मंडपाची तयारी झाली आहे असं समजतात. आपण त्वरितच आरतीला सुरुवात केली.
हा हा, घ्या घ्या.
सत्यनारायणाच्या पूजेला बेल घालते वाकून आणि जयवनावांचं नाव घेते सगळ्यांचा मान राखून.
वा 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 वा.
तर आरतीचा कार्यक्रम आपला संपलेला आहे मित्रांनो. आता झेंडा उतरवण्याचा कार्यक्रम आहे.
तर झेंडा उतरवण्याचा कार्यक्रम पण आपला संपलेला आहे आणि आपण थोड्या वेळात येऊ. आता थोड्या वेळात महिलांचा हळदी कुंकू समारंभ चालू आहे, तर आपण थोडा जाऊया, फ्रेश वगैरे होऊन येऊया, भेटूया थोड्या वेळात. तर मंडळी, हळदी कुंकाचा कार्यक्रम चालू झाला आहे आणि थोडा लेट झाला आपल्याला इकडे, बघू शकता तुम्ही. तर हळदी कुंकाचा कार्यक्रम आपला चालू आहे, चेप गर्दी झाली आहे. बायकांचा हळदी कुंकू म्हणायचं म्हटलं तर
छोटस पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करतील.
बायकांचा हळदी कुंकू म्हणायचं म्हटलं तर व्हॉट्सअप ग्रुपशिवाय काही कमी नाही. ते लाईव्ह चॅट डॅन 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 एके जागी समजला हळदी कुंकू आहे, चला टॅग बार टॅग बार. झाडून बायका आल्यात आपल्याकडे. कशासाठी? पॉन्ड्स पावडर, रिन साबण.
ते आपल्या चाळीत काही जुने रहिवासी सुद्धा आलेले आहेत, जे एकेकाळी आपल्या चाळीत राहायचे आणि आता दुसरीकडे स्थलांतर झालेत, डोंबिवली वगैरे कल्याण साईडला. तर ही आपल्या पूजेसाठी आवर्जून येतात. तर त्यांचा आपण दोन शब्द.
मी या चाळीमध्ये ज्यावेळी आलो त्यावेळी ही चाळ म्हणजे एक सर्व म्हणजे मोतीभाई या चाळ म्हटलं की पूर्ण पत्र्याची अशी पूर्ण शेड होती प्रत्येकाची. त्यावेळेपासून मी इथे राहत होतो. जवळजवळ मला वाटतं मी 11 11.5 वर्षापर्यंत इथे राहिलो.
स्पीकर बाहेर आहेत, लांब आहेत.
आणि या चाळीमध्ये मी माझ्या बहिणीकडे म्हणजे हिंदळेकर कुटुंबियांकडे राहत होतो. त्यानंतर या चाळीशी एक असं नातं जुळलं की जे आजपर्यंत पण तुटत नाहीये. कुठे जरी असलो तरी ह्या पूजेच्या निमित्ताने काय होईना या मंडळाशी मी कायमच संलग्न राहिलोय. आणि आज प्रत्येकाचे रूम डबल झाले आहेत, टिबल झाले आहेत, हे बघून पण फार आनंद होतो आल्यानंतर. आणि या चाळीमध्ये मला एक वेळा या पूजेसाठी सपत्नीक बसण्याचा मान पण या लोकांनीच मला दिला. मी म्हणजे बहिणीकडे असून सुद्धा त्यावेळी असं नाही कोणी म्हटलंय की नाही बाबा हा कोणतरी म्हणजे बहिणीकडे खांदावळी आहे किंवा राहिला आहे असं कोणी न म्हणता या सर्व जेवढे काय चाळीतले जेवढे लोक आहेत त्यांनी मला बसण्याचा जो मान दिला तो मी कधीही विसरणार नाही. आणि तीच ओढ मला आजपर्यंत इथे खेचून आणते. असंच तुमचं सगळ्यांचं सहकार्य राहू देत. त्याचप्रमाणे आज 25वा ज्यावेळी वर्धापन दिन आहे पूजेचा, त्यानिमित्त सगळ्यांनी मला शाल आणि श्रीफळ देऊन जो सन्मान दिला मंडळाने, त्याबद्दल मी सगळ्यांचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
आणि असे रांगेत थांबा आणि मुवमेंट्स घ्या. टमू कुठे गेला?
तर मंडळी, सत्कार समारंभाचा कार्यक्रम झाला आहे आणि आपल्याला लागली आहे थोडी भूक, तर आपण जेवून वगैरे निघतोय आता सरळ भजनाच्या कार्यक्रमाला. आपण बघूया.
तर मंडळी, आजचा व्हिडिओ आपला इथेच संपतोय आणि याच व्हिडिओचा दुसरा भाग तुमच्यापर्यंत लवकरच पोहोचेल आणि त्या व्हिडिओमध्ये आपण चाळीत होणारे जे आपले रेकॉर्ड डान्स आहेत आणि त्यामागे होणारे बॅकस्टेजची जी मजा असते ती तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत. तर त्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.